एका ब्रेकिंग बातमीकडे. बातमी मुरबाडमधून येते. मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी बांधलेल्या एका जनावरांच्या गोठ्याला आग लागलेली आहे. आगीमध्ये हा पूर्ण गोठा जो आहे तो जळून गेलेला आहे आणि त्यामुळे 2 म्हशींचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या आगीमुळे या शेतकऱ्याचं मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. दुधदुभती 2 जनावरं देखील त्याची या आगीमध्ये मृत्युमुखी पडलेली आहेत. गणेश सदानंद राऊत असं या शेतकऱ्याचं नाव असून तो ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातील बोरगाव शिंदीपाडा या ठिकाणी राहत होता आणि त्याच ठिकाणी या गोठ्याला आग लागली आणि 2 दुभत्या म्हशींच्या वर त्यांचा संपूर्ण कुटुंब आणि त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून होता आणि त्याच 2 म्हशी ज्या आहेत त्या मात्र या आगीत जळून खाक झाल्या आहेत. या शेतकऱ्यावर सध्या उपासमारीचीच वेळ ओढावलेली आहे. पूर्ववैमनस्यातून कोणीतरी ही आग लावल्याचा अंदाज आता या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. सुनील घरत आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सुनील, आपण बघतोय की या आगीमध्ये 2 म्हशींचा मात्र हकनाक जीव गेलेला आहे. काय अधिकची माहिती या संदर्भातली आहे?
स्नेहल, मुरबाड तालुक्यातील शिंदीपाडा बोरगाव येथील गणेश राऊत या शेतकऱ्याचं जे बेरा घर होतं, जे शेतावर बांधलेलं घर होतं, या घरामध्ये त्याची जनावर असायची आणि यामध्ये 2 दुभत्या म्हशी होत्या. त्या दुभत्या म्हशींच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालू होता. त्यानंतर हे जे बेरा घर, या घराला रात्रीच्या सुमारास कोणीतरी आग लावून दिली आणि यामध्ये त्याच्या पूर्ण 2 म्हशी त्या जागीच जळून खाक झाल्या आणि त्या म्हशींचा मृत्यू झाल्याने या शेतकऱ्यावर मात्र आता उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्यांनी तात्काळ जे मुरबाड येथील तहसीलदार आहेत सचिन चौधरी यांच्याकडे काहीतरी भरपाव द्या आणि या नुकसान भरपाईची जी मागणी त्यांनी सचिन चौधरी यांच्याकडे केलेली आहे. नाही,
परंतु आता त्यांना मदत काही मिळेल का? काही त्यांना आश्वासन दिलेलं आहे का? कारण एका शेतकऱ्याचा खरं तर या 2 म्हशींवरच उदरनिर्वाह होता आणि हा गोठा जो आहे तो जळाल्यामुळे त्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
सध्या तरी काहीच नाही. शेतकरी मात्र हतबल झालेले आणि त्यांनी त्याची काही तेथील ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा मागणी केलेली की शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारे काहीतरी भरपाव दिली पाहिजे, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे अधिकाऱ्यांकडून पंचनामा सुद्धा केलेला नाही आणि आश्वासनच मात्र देत राहिले.
जी अगदी नक्कीच सुनील, आपण बघतोय खरं तर या अधिकाऱ्यांनी आता अशा पद्धतीने शेतकऱ्याला मदत करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.